Gulabi ही बहुचर्चित फिल्म आत्ता जी रिलीज झालेली आहे ती आत्ता जस्ट पाहून मी बाहेर आलो. अतिशय उत्तम स्लाइस ऑफ लाईफ स्टोरी आहे. आपल्या जवळच्या सिनेमागृहात जाऊन ही फिल्म नक्की बघा. अतिशय गोड फिल्म आहे. माझी मैत्रीण श्रुती मराठे हिने याच्यात अतिशय सुंदर काम केलेलं आहे. तुम्ही बघा आणि तुमच्या जवळच्या लोकांनाही थिएटरमध्ये जाऊन फिल्म बघायला सांगा. उत्तम म्हणजे अप्रतिमच वाटतंय. काय आम्ही आत्ता फिल्म केली आणि अं, या बॅकड्रॉपवरच फिल्म होती आणि आत्ता हे नुकतंच झालंय. सो अतिशय आनंद आहे.
अगं ए बाये, काय डोळे बिळे फुटलेत का तुझे?
लोकांच्या भानगडीमध्ये लक्ष घालण्यापेक्षा तो खालचा खड्डा बघितला असता ना तर ही वेळच आली नसती.
शे फु.
आबा आला आता तोच शिकवेल तुला कसा घ्यायचा सेल्फी.
या जन्मात तरी अशक्य आहे.
लग्नासाठी पण तूच कन्व्हिन्स कर.
मी करेन.
मी करीन. स्वतः राहिली तशीच आणि म्हणे मी करीन.
तू दिलेलं घड्याळ अगं नकली आहे. ओरिजिनल असतं त्याला रोलेक्स म्हणतात. <laughs> फॉलिक्स आहे.
हे असं आहे आजकालच्या मुलींचं. सॉरी म्हणतात पण हे असं, they don't mean it ग.
काल परवाच्या मुलींचं पण असंच आहे. सॉरी ऐकून घेता येतं, बोलता येत नाही.
वाऱ्यावर फिरफिरता मी पतंग झाले.
येणाऱ्या प्रत्येक अनुभवाला सामोरं जाशील आणि एन्जॉय करशील, बरोबर?
मन मोकळे जगायला.
एका तिखट टोमण्याची तितकीच गोड माफी. वाना फ्रेंडशिप मी.
गेले हरवून मन माझे भरून, कसली अजब ही नशा.
आम्हाला दोघांना ऑलमोस्ट किस करताना बघून तिचा चेहरा म्हणजे डिटर्जंट ऍड मधल्या बेडशीट सारखा पांढरा पडला होता. <laughs>
आपण आज जे वागतो त्याचा उद्यावर परिणाम होतोच ना. आशूला फोन करून येते.
आ, किती ते प्रेम.
किती बिनधास्त आहेस ग तू. तुला भीती नाही का वाटत?
ज्याच्या भीतीपोटी आपण आज जगायचं विसरतो त्या भविष्याची काळजी करायला मला नाही आवडत.
gulabi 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 रंग मी gulabi सरीचे.
माझ्या आणि माझ्या कुटुंबियांमध्ये एक विचित्र बेबनाव आहे. असं वाटतं जसं
जसं मी नसते तर कुणाचं काय अडलं असतं.
माझ्यासारख्या अशा इंडिपेंडंट, रोखठोक बोलणाऱ्या, पुरुषांना उघडपणे भेटणाऱ्या पानपट्टी मुली सगळ्या त्यातल्या नसतात.